पश्चिम महाराष्ट्र अल्पसंख्याक ख्रिश्चन काँग्रेस विभागचे अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते माननीय मानव खंडू तेवडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Shivaji Amkar, Satish Hegde, John Thomas, Sachin Shinde, Ratan Shinde, Steven Mohite, Mubarak Shaikh व मित्रपरिवार. घरातून गुटखा साठा जप्त, आरोपी अटकेत. माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार यांनी जिल्ह्यात गुटखा, अवैध अंमली पदार्थांचा साठा व विक्री करणाऱ्या विरोधात तसेच अभिलेखावरील गुन्हेगारावर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्वतंत्र पथके तयार करून मोहीम हाती घेतली. या मोहिमेदरम्यान पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकातील पोलीस अंमलदार विशाल खराडे यांना गुप्त माहिती मिळाली की कोल्हापूर शहरातील रविवार पेठ परिसरात एका घरात गुटखा विक्री सुरू आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे रविवार पेठ येथे सापळा रचून छापा टाकण्यात आला. छाप्यामध्ये संशयित शिवराज वसंतराव माळी, वय 55, राहणार रविवार पेठ, कोल्हापूर यांच्या राहत्या घरातून पांढऱ्या पोत्यामध्ये विविध कंपनींचा गुटखा, पान मसाला तसेच सुगंधी तंबाखूची पाकिटे मोठ्या प्रमाणात आढळून आली. शासनाने गुटखा विक्री व निर्मितीवर संपूर्ण बंदी घातलेली असतानाही आरोपी विक्रीसाठी साठा करून ठेवत असल्याचे स्पष्ट झाले. या कारवाईत तब्बल 1,52,482 रुपये किमतीचा गुटखा जप्त करण्यात आला. आरोपी शिवराज माळी याला ताब्यात घेऊन लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार व अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव व त्यांच्या पथकातील अधिकारी अंमलदारांनी केली. MS 51 news करिता मुबारक शेख.